बारीक बारीक पाऊस चालू झालो हा आणि ह्या आमचा गाळा म्हणजे पूर्ण पाणथळ जमीन हा, शेळा पूर्ण. आणि इकडे बरेचने ट्रॅक्टर धरले ना, आणि त्या साईडला आमचे मामा आणि वरच्या साईडीक तिकडे तरवो काढतात काका, आई आणि अक्का आणि या साईडला पप्पा आणि मंदार लावणी करतात. ह्या दोन डावलांचो चिखल करून आम्ही वरच्या साईडीक जातलो. डावला म्हणजे छोटे कोपरे असतात ना, तेका आम्ही डावला म्हणतो. बाकी बघूया आज दिवसभर काय दाखवूक मिळतं, बाकी सगळा पावसावर डिपेंड आहे. शुभ सकाळ मंडळी. तर आज दिवसभर सकाळ पावसाचं भयानक वातावरण आहे आणि आता मी इलाय आमच्या ग्रामदेवता यक्षिणी मंदिरमध्ये, मंदिराचं समोरचं पोर्शन. तर मंदिरात मी यासाठी इलय की दरवर्षी जसा लावणी चालू केली की आई यक्षिणीकडे नारळ ठेवून आशीर्वाद घेतलो जाता. तर नारळ वगैरे ठेवलाय, भटजी आणि गारणा घातल्यानी आहे. तो आतमध्ये आता नारळ वाढवतात. तसे गावातले प्रत्येकजण असे नारळ ठेवून आशीर्वाद घेतात शेतीला. दुपारचे दोन वाजले आहेत आणि पाऊस ना चारही बाजून भरून इलो हा. तर ह्या आमचा घर हा आणि ही वाट जाता आमच्या शेतात. नमस्कार, मी समीर कुंभार, Gajaal Koknatil या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर लावणीक सुरुवात केली आहे, झाले दोन दिवस, परवाच्या दिवशी संध्याकाळी सुरुवात केली आहे. काल थोडीफार झाली संध्याकाळी लावणी. नंतर आज सकाळी मी मंदिरात गेलेलो, आमची ग्रामदेवता यक्षिणी मंदिरमध्ये नारळ ठेवूक, लावणीक म्हणजे शेतीच्या कामांना सुरुवात केली म्हणून. तसं दरवर्षी आम्ही शेतीच्या कामांना सुरुवात केली की देवीला नारळ ठेवून आशीर्वाद घेतो आणि पुढची कामं चालू करतो. तर आत्ता <coughs> दुपारचे वाजलेत दोन आणि मी चाललोय आमच्या गावात, म्हणजे तिथे तरवो पेरला तिकडे, तिकडचे पेंड्या वगैरे काढलेल्या आहेत, तरवा काढलेला आहे. त्या पेंड्या आता घेऊन मी पिशवीमध्ये भरणार आणि त्यानंतर जाणार मंदिराच्या तिकडे पाठीमागे. ह्या आपला गाळा हा म्हणजे शेळ जमीन आहे पूर्ण. नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत पाणी असतं इकडे. पूर्वीच्या काळी वांगण वगैरे करायचे. आणि इकडे आम्ही आमचं तरव पेरतो.
ह्यो तरवा आमचो हा. बाकी मध्ये मध्ये कोपरे आहेत आमचेच. उन्हाळ्यात सुद्धा ना इकडे बऱ्यापैकी ओल असतात. तर चवळी, फजा, फजा म्हणजे लाल चवळी, उडीद, कुळीत, असेच बऱ्यापैकी काय काय केलं जातं इकडे. आणि ही आपली विहीर, जे का बाराही महिने पाणी असतं, डिसेंबर मे महिन्यापर्यंत पाणी असतं. आता सुद्धा अर्धा एवढा भरला, मे महिन्यापर्यंत सुद्धा दोन तीन पावंडे वरतीपर्यंत पाणी असतं. बाकी त्या साईडला मेन रोड आणि मेन रोडच्या बाजूला जी जमीन, बरेच जण इकडे भात वगैरे पेरतात. आमचे मध्ये मध्ये कोपरे आहेत, ते बघा ते दोन कोपरे समोरचे, तिथे आम्ही भात पेरला. हे एक कोपरा तिथे भात पेरला. आणि कालच्या दिवसात एक ती वरचीच लाईन ही एक आणि त्या साईडला आहे आणि खाली एक आहे, तेवढे कोपरे लावून घेतले आहेत. आणि आता हे बाकी राहिलेत ते हे तरव्याचे कोपरे आहेत, ते तरवा काढल्यानंतर लावणार. आता त्या साईडला जे तरवा काढलेला आहे ना तो आता मला न्यायचा आहे वरच्या साईडला. इकडनं असं साईड सरळ जायचं, मंदिर आहे, मंदिराच्या पाठीमागे. बाकी आज दिवसभर पाऊस बरो लागता, सकाळपासून चालूच होतो बारीक बारीक. आत्ता थोडंसं फार कमी झालो आणि भरलो आज चारही बाजून इकडे. हे बघा सकाळी स्टार्ट झालो, दुपारपर्यंत पाऊस बारीक बारीक होता, सगळीकडे पाणीच पाणी करून टाकलेलं. आणि हो आमचं तरव हा. हे मगाशी आईन वगैरे पप्पानी आणि काकीन म्हणजे पेंडे काढून ठेवलेले एवढे, ते आता हे सगळे आता पिशवीत माका भरूचे आणि ते नेवचे मंदिराच्या पाठीमागे. बाकी ह्या आमचा पावसाळ्यातला वातावरण आमच्या इकडचा. ह्या वरच्या साईडला शिवापूर वगैरे, शिवापूर, आंजीवडा, वसुली. आणि हा रोड जातो तो सावंतवाडी कुडाळ. आणि हे समोर दिसतात आमचा घर. चला मोठो पाऊस लागायच्या अगोदर पिशवीत भरून घेऊया पेंडे आणि नेऊन ठेवूया.
साधारण एकट्याक जेवढा वजन वजा उचलूक जमत ना तेवढेच पेंडे पिशवीत भरले आणि इकडे घेऊन येले. साधारण आता एक दोन ट्रिपी काय होती तेवढे पिशवीतनं घेऊन येतले मी. त्याच्यानंतर ट्रॅक्टर घराकडे लावलेला आहे, तो जाणार हे सगळं झाल्यानंतर त्यानंतर मी घेऊन येणार तो. तोपर्यंत शेती दाखवते इकडची. हे जी नांगरणीचे कोपरे आहेत ना ते इकडे ते लावायचे आहेत. आणि ही समोरची दुसरी विहीर म्हणजे मंदिराच्या, हे आपलं मंदिर आहे इकडे, त्या मंदिराच्या पाठीमागची ही दुसरी विहीर आहे ना, त्या दुसऱ्या त्या विहिरीच्या साईडनं जे नांगरलेले कोपरे दिसत आहेत ना तिकडे लावायचे ते. आणि हे ते मगाशी पेंडे आणले ते इकडे ठेवलं आहे. आता आपणाक जाऊचा ह्या साईडनं. मगाशी डोक्यावर वजा होता त्यामुळे व्हिडिओ करूक मिळाक नाही. आता साधारण दाखवतं इकडचो एरिया मी. आणि इकडे वय केली आम्हीच, कारण चारीसाठी वय केली आहे, इकडे चार येतं. तर हे आपला मंदिर आहे, कुलदेवता मंदिर आमच्या वाडीचा. त्याच्या पाठीमागे आपली शेती आणि ह्या साईडला आहे आमचा घर समोर. आणि मगाशी मी पेंडे आणले ते इकडनं, हे बघा तिकडनं तिकडनं सगळे पेंडे भरू गये. आणि मका असा करत इकडनं ह्या वहीतनं जाऊ आहे पाठीमागे. तर त्या मेरेवर म्हणजे त्या बांधावर जेवढे पेंडे होते ना ते नेऊन ठेवलं आहे. आता ही एक पिशवी रवली आहे, भरून ठेवलं आहे. बाकी त्या माडांच्या तिथं थोडेफार म्हणजे काल जी लावणी केली ना त्याच्यात रवलेले पेंडे आहेत ना ते नेऊचे आहेत. बघू आता अगोदर ह्या वजन येतंय, नंतर तिकडचं आणू घेते. आणि इकडे बघा शेजारची काकी आणि ते तुरव काढू गेले.
तर जेवढे काढून ठेवले पेंडे होते ना भाताचे ते सगळे आणून ठेवले इकडे. साधारण चार ट्रिपमध्ये सगळे झाले. आणि थोडेफार ते माडाचे तिथं सांगितले ना ते पण त्यात पिशवीमध्ये, शेवटच्या पिशवीमध्ये भरलं आहे आणि घेऊन गेलो. तर ह्या वर्षी आम्ही नवीन बियाणा केला, एक महान म्हणून एक बियाणा येला आता नवीन केला. दरवर्षी आम्ही रत्नागिरी आठ, हो रत्नागिरी आठ, आणि गेल्या वर्षी फक्त रत्नागिरी आठ आणि रत्नागिरी चार केलेला. चांगला होता भात, काय प्रॉब्लेम नाही. फक्त यावर्षी जरा चेंज म्हणून आम्ही हे एक नवीन बियाणा केला. तर बघूया यावर्षी यंदा काय रिस्पॉन्स देत आहे तो. तर पेंडे तर आणून झालेत, आता साधारण वाजलेत साडेतीन. तर मी आता घरी निघालो आहे. घरी जाऊन ट्रॅक्टर घेऊन येतो, घरी जाऊन ट्रॅक्टर घेऊन येतो आहे. बाकीचा बघूया पुढे दाखवू भेटला तर. पाऊस जर नसतात तर लावणी वगैरे दाखवतो. चला तर जाऊया आपण घरी. तर मगाशी ट्रॅक्टर आणताना शूट करूक मिळाक नाही. मगाशी आणल्यावर मी त्या बाजूचे खालचे ते कोपरे लावून घेतले. मीच पकडलेला ट्रॅक्टर. एक दोन तीन चार पाच कोपरे मी लावले आहे. त्याच्यानंतर आता परेशकडे दिलं. तर हे दोन आणि त्या साईडचे दोन डावले.
इकडचेच जे सात आठ लहान मोठे कोपरे आहेत ना, त्यांची लावणी करून घेतली आहे आणि खाली एक कोपरो लावलो. तर मागासपासून काय पाऊस पडाकच नाही आहे. बाकी इकडचं वातावरण बघा कसं वाटतं आता, कमेंट करून नक्की सांगा आवडला तर. तर आजच्या दिवसाचं काम पूर्ण झालं. लहान मोठे पकडून साधारण आठ नऊ कोपरे आठ नऊ कोपऱ्यांची लावणी केली आहे. बाकी अजून चार कोपरे आहेत. जर आता वेळ झालो, काळोख पण पडतो, त्यामुळे त्यांचं चिखल करूक नाही. तर ट्रॅक्टर तिकडेच लावलो हा. छोटंसं व्हिडिओ बनलो हा शेतीच्या लावणीचो. तर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, स्वयं राहा.